नवख्या आमदार राजू खरेंनी दोन मालकांना एकाच वेळी शिंगावर घेतले. पंढरपुरात पुन्हा भूखंड घोटाळा गाजणार. मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार राजू खरे हे त्यांच्या विधानांमुळे गेल्या काही दिवसांपासून विशेष चर्चेत आहेत. एकीकडे त्यांनी स्वपक्षाच्या नेत्यांची नाराजी ओढवून घेतली आहे, तर भाजपच्या स्थानिक नेत्यांनाही शिंगावर घेतलंय. मोहोळमधील मालकशाही संपवली, आता पंढरपूरमधील मालकशाही संपवायची आहे, असं आवाहन त्यांनी माजी आमदार प्रशांत परिचारकांना दिले. पण परिचारकांनीही तेवढ्याच ताकदीनं प्रतिउत्तर दिलंय. त्यामुळं पंढरपूर मोहोळच्या राजकारणात खरे यांनी दोन मालकांना दिलेलं आवाहन आता कुठंपर्यंत जाणार याची चर्चा रंगली आहे. माजी आमदार राजन पाटील यांनी स्वभावाप्रमाणे राजू खरे यांना प्रत्युत्तर दिलं नाही, पण माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आमदार खरेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पंढरपूर तालुक्यातील नेते बदलले, विरोधक बदलले, मात्र आम्ही आहे त्याच ठिकाणी आहे. पण विरोधक कुठे आहेत याची तपासणी एकदा करा, असं प्रतिआवाहन माजी आमदार परिचारक यांनी विरोधकांना दिलं. खरेंच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी ते करत आहेत. खरे यांनी त्यांचेही समर्थन करताना पंढरपूर नगर परिषदेच्या माध्यमातून कोणत्या जमिनीवर कशी आरक्षणं टाकण्यात आली, ती कशी बदलण्यात आली, याबाबतचा गौप्यस्फोट मी विधानसभेत करणार आहे, असा इशाराही खरे यांनी दिलाय. त्यामुळे पंढरपूरमधील खरे परिचारक वाद थांबण्याऐवजी पेटण्याची चिन्ह अधिक आहेत.